shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. दर महिन्याला शिवरात्री येते, परंतु माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला मोठी महाशिवरात्री ही साजरी केली जाते. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला. या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले विवाहिक जीवन स्वीकारले. असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळत असतो. या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण हे एक फूल तुम्हाला कुठे सापडले तर ते अजिबात सोडू नका. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा ही तुमची पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर असं हे फूल कोणतं आहे, त्या फुलाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी करायचा आहे. बुधवारच्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही या एका फुलाचा उपाय जो आहे तर तो करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे, त्या दिवशी त्या देवांची पूजा केली जाते. त्याचबरोबर विशेष प्रकारची फुले, फळे देखील वेगवेगळ्या देवी देवतांना अर्पण केली जातात. जसे की भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीपत्राशिवाय पूर्ण होत नाही, तसेच भगवान महादेवांची पूजा ही देखील बेलपत्राशिवाय पूर्ण होत नाही. असे वेगवेगळे पानं, फुलं ही देवांना प्रिय आहेत. या फळांमध्ये, या फुलांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते.
आणि जेव्हा आपण ही फळे किंवा फुले भक्तिभावाने देवांना अर्पण करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल आणि यामुळे सतत तुम्हाला पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, तर अशा पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनात एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा प्रयत्न कष्ट करूनही पूर्ण होत नसेल, तशी इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हे एक फूल असं आहे की हे भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. ज्या प्रकारे भगवान महादेवांना बेलाची पानं प्रिय आहेत, धोत्र्याची फळं प्रिय आहेत, त्याचबरोबर हे जे एक फूल आहे तर हे देखील भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. तर ते फूल आहे बिलायतीचं फूल. याला बऱ्याच भागांमध्ये सत्यनाशी असे देखील म्हटले जाते. ही एक अशी वनस्पती आहे जी जमिनीमध्ये कुठेही उगवते आणि तिचे नाव सत्यनाशी वनस्पती आहे किंवा बिलायतीचं झाड. तसेच या झाडाच्या फुलांना बिलायतीचं फूल असं म्हटलं जातं. बरेच जण या वनस्पतीला जंगली वनस्पती आहे असं समजून सोडून देतात, पण तुम्ही या वनस्पतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. ही एक वनस्पती तुम्हाला धनवान बनवू शकते. तर तुम्हाला जिथे कुठे हे फूल भेटेल ते फूल तुम्हाला तोडून आणायचं आहे. आणल्यानंतरनं ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं थंड पाणी भरायचं आहे. यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हे पाणी त्याचबरोबर हे एक फूल घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि हे जे फूल आहे तर हे आपल्या हातामध्ये घेऊन तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे आणि नंतरनं हे फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतरनं दोन्ही हात जोडून भगवान महादेव माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी, जी काही तुमची मनोकामना अपूर्ण आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ते फूल तिथून तुम्हाला पुन्हा उचलून घ्यायचं आहे, आपल्या घरी आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर ते आपल्या पैशांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. जितक्या दिवस राहील तितक्या दिवस तुम्हाला ते पैशांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे.
जेव्हा त्याचे तुकडे होतील तेव्हा ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. हे फूल जर आपण शिवलिंगावरती वाहून अशा पद्धतीने आपल्या पर्समध्ये ठेवले तर आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि सर्व आर्थिक समस्या या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होतात. जर तुम्हाला हे फूल पर्समध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही पैशांच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. पैशांच्या तिजोरीमध्ये हे फूल ठेवल्याने घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, घरामध्ये चहूबाजूने पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागते. त्यामुळे घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून तुम्ही या महाशिवरात्रीच्या दिवशी या एका फुलाचा उपाय अवश्य करा. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर सकाळी सकाळी हा उपाय करा किंवा सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तर या उपायाचं खूप अधिक पटीने आपल्याला फळ प्राप्त होते. उपाय करत असताना मनामध्ये फक्त एक श्रद्धा आणि भाव असेल तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असते. सूतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.